जर महर्षी वेदव्यास जन्माला आले नसते तर महाभारत घडलं नसतं, भगवद्गीता अस्तित्वात आली नसती आणि कदाचित आज आपण वेद, पुराण, धर्म आणि भारतीय संस्कृतीचं हे अमूल्य ज्ञान अनुभवूच शकलो नसतो. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महर्षी वेदव्यास यांचा जन्म आणि त्यांच्या अद्भुत जीवनाची सुरुवात. ही कथा सुरू होते एका महान तपस्वी ऋषीपासून, ते म्हणजेच ऋषी महर्षी पराशर. ते ब्रह्मऋषी वशिष्ठांचे पुत्र होते. अत्यंत ज्ञानी, तपस्वी आणि संयमी ऋषी. एकदा ते प्रवासासाठी एका नदीकाठी आले. नदीच्या काठावर एक मच्छीमार राहत होता आणि त्याची मुलगी होती मत्स्यकन्या. तिला मच्छीचा दुर्गंध येत असे, म्हणून लोक तिला मत्स्यगंधा म्हणत. परंतु या कन्येमध्ये एक वेगळीच दिव्यता होती. ऋषी पराशरांनी तिला पाहिलं आणि आपल्या तपोबलाने तिचा दुर्गंध दूर केला, तिला दिव्य सुगंध बहाल केला आणि तिला आशीर्वाद दिला की तुझ्या पोटी एक महान ऋषी जन्म घेईल, जो संपूर्ण मानवजातीला धर्माची दिशा दाखवेल. नदीच्या मध्यभागी एका बेटावर अद्भुत दिव्य वातावरण निर्माण झाले. एक दिव्य बालक जन्माला आले. ते बालक म्हणजेच महर्षी वेदव्यास. त्यांचा जन्म सामान्य नव्हता. ते जन्मताच युवक अवस्थेत होते. त्यांचा वर्ण काळसर असल्यामुळे त्यांना कृष्ण द्वैपायन व्यास असेही म्हणत. कृष्ण म्हणजेच काळा, द्वैपायन म्हणजे बेटावर जन्मलेला आणि व्यास म्हणजे विभाजन करणारा. अजून आश्चर्य म्हणजे ते जन्मताच चालायला, बोलायला आणि तप करायला सक्षम होते. काही दिवसातच ते आपली माता सत्यवतीला म्हणाले. ही सत्यवती म्हणजेच मत्स्यगंधा. माता, आता माझं कर्तव्य सुरू झालंय. मी तपासाठी निघालो आहे. आणि ते जंगलात निघून गेले. त्या काळात वेद एकच होता, पण सर्वसामान्य लोकांना त्या वेदांचं ज्ञान अवघड होतं. तेव्हा महर्षी व्यासांनी निर्णय घेतला. त्यांनी वेदांचे चार भाग केले. पहिला भाग ऋग्वेद, दुसरा भाग यजुर्वेद, तिसरा भाग सामवेद आणि चौथा भाग म्हणजेच अथर्ववेद. आणि प्रत्येक वेद वेगवेगळ्या शिष्याला शिकवला. त्यामुळेच वेदज्ञान समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचलं. म्हणूनच त्यांना वेदव्यास हे नाव मिळालं. त्यानंतर महर्षी वेदव्यासांचं सर्वात महान कार्य म्हणजे महाकाव्य महाभारत, जगातील सर्वात विशाल महाकाव्य. यामध्ये जवळपास 1 लाख श्लोक आहेत. या ग्रंथात त्यांनी फक्त युद्ध नाही, तर धर्म, कर्तव्य, नीती, न्याय, कुटुंब, ईर्ष्या, त्याग आणि मानवी जीवनाचं सत्य सगळं काही मांडलं. तिथेच आपल्याला मिळते भगवद्गीता, जी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धभूमीवर दिली. आजही गीता जगभर वाचली जाते. महर्षी व्यासांनी फक्त महाभारत नाही, तर संपूर्ण भारताची सांस्कृतिक स्मृती जपली.
त्यांनी 18 महापुराणे लिहिली, जसं की भागवत पुराण, विष्णू पुराण, शिवपुराण, पद्मपुराण, मार्कंडेय पुराण. त्यातून भारताचा इतिहास, धर्म, देवता, संस्कृती पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचली. म्हणूनच त्यांना पाचवा वेद देणारा ऋषी मानलं जातं. मित्रांनो, महर्षी व्यास फक्त एक ऋषी नव्हते, ते होते भारताच्या आत्म्याचे शिल्पकार, संस्कृतीचे रक्षक, धर्माचे मार्गदर्शक आणि मानवतेचे दीपस्तंभ. जर ते जन्माला आले नसते तर कदाचित आज आपण महाभारत, गीता, वेद आणि पुराण यांचं हे अमूल्य ज्ञान गमावलं असतं. म्हणूनच त्यांच्या जन्माचा हा दिवस आपल्यासाठी एक पवित्र, प्रेरणादायी वारसा आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ऐतिहासिक, पौराणिक आणि प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.